भाजपच्या माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पूर्वी भाजपला मोठा धक्का बसला आहे. बुधवारी मुंबईमध्ये भाजपच्या माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, आमदार नारायण पाटील, महिला आघाडीच्या नेत्या अनिता माळगे, श्रीशैल बनशेट्टी आणि काँग्रेसचे नेते अशोक निंबर्गी यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीकडून महापौर राहिलेल्या शोभा बनशेट्टी यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून शहर उत्तरमध्ये उमेदवारी मागितली होती. मात्र पक्षाने विजयकुमार देशमुख यांनाच उमेदवारी दिली. त्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. परिणामी भाजपने शिस्तभंगाची कारवाई करत पक्षातून बाहेर काढले. शोभा बनशेट्टी या सलग 4 टर्ममध्ये नगरसेविका म्हणून निवडून आल्या. चौथ्या वेळी 2017मध्ये त्यांना पक्षाने महापौर म्हणून संधी दिली होती. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मुंबईत शिंदे सेनेत प्रवेश केला.